शेटफळेत शक्तिपीठ मार्गाला शेतकऱ्यांचा जोरदार विरोध, पोलीस बंदोबस्तातील मोजणी पाडली बंद. राज्यातील साडेतीन शक्तिपीठांना जोडणारा मार्ग सांगली जिल्ह्यातील शेटफळे गावातून जात आहे. सदर मार्गाच्या मोजणीसाठी दुसऱ्यांदा बंदोबस्तात मोजणी पथक दाखल झालं होतं. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांनी या मार्गाला जोरदार विरोध केला, तरीसुद्धा प्रशासनाने मोजणी करण्याचा चंग बांधला होता. तेव्हा शेतकऱ्यांनी लोकशाही मार्गाने जमिनीवर झोपून विरोध केला व मोजणीसाठी आलेल्या पथकाला त्यांचे मोजणीसाठी लावले जाणारे स्टँडसुद्धा उभा करू दिले नाही. मोजणीचा डाव शेतकऱ्यांनी उधळून लावल्यानंतर प्रशासनाने दुसऱ्या मार्गाने मोजणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु तेथेही शेतकऱ्यांनी विरोध केल्यानंतर मोजणी बंद करण्यात आली. परंतु ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून मार्ग जाणार आहे त्या शेतकऱ्यांची आम्ही चर्चा करणार आहोत असे म्हणून प्रशासन संध्याकाळ उशिरापर्यंत शेतामधून घिरट्या घालत होतं.
जी काय शासनाची माणसं आली ती त्या माणसाला आम्ही दोन वेळा इथून माघारी घालवलेला आहे आणि भाव आणून हे आमच्या मोजणी करायचं चालू आहे. ते आम्ही मोजणी रद्द करण्याच्या दृष्टीनं आमच्या सर्व शेतकऱ्यांची एकजुटी आहे. शक्तिपीठ रद्द, शक्तिपीठ रद्द.
शेटफळे गावाच्या हद्दीतून जवळपास चार ते पाच किलोमीटर एवढा मार्ग जात आहे. या मार्गामध्ये चारशेहून जास्त शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे. या गावाच्या हद्दीतील एकोणचाळीस हेक्टर एवढी जमीन ह्या मार्गामध्ये जात आहे.
या शक्तिपीठ महामार्गाला आमच्या सर्व शेतकऱ्याचा विरोध आहे. आमच्या जमिनी द्यायच्या नाही त्या.
शेटफळे परिसर हा दुष्काळी आहे. या भागामध्ये पाण्याचे दुर्भिक्ष होतं, म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव पासून या भागातून टेंभू योजनेचं पाणी मिळावं म्हणून चळवळ सुरू झाली. आता कुठे या भागामध्ये टेंभूचं पाणी पोचलं आहे, परंतु या भागामध्ये पाणी पोचलं आणि शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेतल्या जात आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी आहे.
शक्तिपीठाला विरोध आहे. शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे.
झालं.
शक्तिपीठ बाधित शेतकरी आहे मी आणि ही रस्त्या आम्हाला नको आहे शक्तिपीठ. आणि यांनी पोलीस फोर्स आणून अ, आमच्यावर दबाव शेतकऱ्यावर टाकून अ, रस्ता मोजणीसाठी यांचं प्लॅनिंग चालू आहे, पण आम्हाला रस्ता नको, आम्ही रस्ता हे होऊ देणार नाही.
शक्तिपीठ मार्गाला एकमुठीनं विरोध आहे. शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे. शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे.
प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचे म्हणणं आहे, आम्ही शेतकऱ्यांना समजवलं आहे व आम्ही जे शेतकरी जमीन देण्यास तयार आहेत त्यांच्या जमिनीमध्ये मोजणी चालू ठेवली आहे.
विक्रम बांदल, प्रांताधिकारी तथा भूसंपादन अधिकारी, या शक्तिपीठ हायवेच्या मोजणीसाठी आटपाडी तालुक्यातील शेतकरी येथे आज मोजणी सुरू झालेली आहे आणि सुरुवातीला काही शेतकऱ्यांनी विरोध केला होता, परंतु त्यांची समजूत काढण्यात आलेली आहे आणि त्यांचे काही शंका होत्या त्याचं निरसन करण्यात आलेले आहे आणि आता मोजणीची प्रक्रिया चालू आहे.
एका बाजूला या संपूर्ण महामार्गाला शेतकऱ्यांचा पूर्णपणे विरोध आहे, शिवाय याच महामार्गाला समांतर असा दुसरा नागपूर रत्नागिरी हा महामार्ग आहे व तो महामार्गही पूर्ण क्षमतेने चालू नाही. अशा स्थितीमध्ये नवीन महामार्ग निर्माण करण्याची काय गरज, असा संपूर्ण महाराष्ट्रातून सवाल उपस्थित केला जात आहे. परंतु प्रशासन मात्र फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या महत्त्वाकांक्षेपोटी खाजगी एजंटासारखी भूमिका घेऊन शेतकऱ्यांवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत.
ही बघा, ही इथं ही विहीर आहे मा माझी आणि ही विहीर अ, विहीर जाते याच्यामध्ये. अ, ही ही विहीर इथं ह्या विहिरीशिवाय ह्या हे बाजूला म- माझं क्षेत्र आहे. तर ही क्षेत्र जे आहे ती टावर टावर ह्याच्यामध्ये झाला आहे, मधनं लाईट गेलेत. आता हे जर पाणी नसेल तर अ, ही पूर्ण क्षेत्र क्षेत्र प- पूर्वी प- पडीक पडलेलं होतं आणि अ, जर ह्या आता विहीरच गेली तर पुन्हा ह्या क्षेत्रामध्ये काही हे होणार नाही. आणि
प्रशासनाकडून शेतकऱ्यांना प्रलोभन देण्याचा प्रयत्न केला जात आहे. जे शेतकरी मोजणीस विरोध करणार नाहीत त्यांना पाच पट मोबदला देऊ, जे विरोध करतील त्यांना चार पट मोबदला मिळेल असं आमिष दाखवून शेतकऱ्यांमध्ये इंग्रजाप्रमाणे फूट पाडून भूसंपादन करण्याचा डाव टाकलेला आहे.
तर मोजणी होणार आहे, पण जे लोक सहमती देतील तर त्यांना आपण पाच पट ते प्रोसिडिंग आज शासनाला मी पाठवणार आहे. जे लोक सहमती देणार नाहीत त्यांना चार पट मोबदला मिळेल. जे लोक म्हणजे जर तुम्ही सहमतीनं करू दिला तर तुमच्या आता बऱ्याचदा उतार्यावर काही त्रुटी असतात, कुठे काही नोंदी नसतात किंवा पीक पाणीला नोंदी असतात, जिरायत क्षेत्र असतात, तर तिथं पॉझिटिव्ह भूमिका आपण घेऊ. फक्त तुमची सहमती असणं अपेक्षित आहे.